JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुणे जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. रांजणगावात तिहेरी हत्याकांडाची घटना घडली आहे. एका महिलेसह तिच्या दोन मुलांची निर्घृण हत्या केल्याचा प्राथमिक तपासात समोर आलंय. तिघांचेही अर्धवट अवस्थेत जळालेले मृतदेह आढळल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. पुण्यातून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या महामार्गावर रांजणगावजवळ खंडाळे गाव आहे. या गावच्या परिसरात महामार्गापासून दोनशे मीटर अंतरावरील मोकळ्या मैदानात तीन मृतदेह अर्धवट अवस्थेत आढळून आले. रविवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास ग्रामस्थांना हे मृतदेह दिसले. हा प्रकार लक्षात आल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ घटनेची माहिती पोलीस पाटलांना दिली. त्यांनी पाहणी केली असता हे मृतदेह एक महिला आणि दोन मुलांचे असल्याचं निदर्शनास आलं. तिघांचेही मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत महिलेचे वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष इतके असून एका मुलाचे वय तीन ते चार वर्ष तर दुसऱ्या मुलाचं वय दोन ते तीन वर्ष असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या तिघांचा खून करून त्यांना जाळण्यात आलंय की जिवंत जाळून त्यांचा खून करण्यात आलाय याचा उलगडा शवविच्छेदनानंतर होण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी या परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासायला सुरुवात केली असून पुणे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील बेपत्ता व्यक्तींच्या तक्रारींची माहिती घेतली जाते. या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.